मित्रांनो, आजच्या मैदानाचा गुलालाचा मानकरी सप्त हिंदकेसरी भारत. आज भारत ही नियोजन आज आपण नियोजन कोणी केलेलं भारतचं?
नियोजन आप शेटने मीच केलं होतं सकाळी. आता आमचा पण आपला तुम्हाला माहिती आहे, प्रचारामुळे वेळच नाही. पण होतं मैदान म्हणलं घरची गाडी पळावली आणि गाडी चांगली पळाली. गटाला पण चांगली पळाली, सेमीला कडनं पळाली, फायनलला कडनं पळाली. गाडी म्हणजे गुलाल झाली.
आप्पा, आता ही सगळी तुमची मित्रमंडळी दिसते, ही सगळी झटत असतात, त्यांच्याबद्दल दोन शब्द काय सांगता?
तर म्हणजे आज त्यांच्यामुळे तर मी आहे, कारण ते असल्याशिवाय खेळ होऊ शकत नाही. आणि म्हणजे मित्रपरिवार असला तरच खेळ होणार आहे, कारण आज माझ्यासाठी शेनवडचे काका बिका सगळे झटते ते आपल्या बैलासाठी. आज बैल गुलाला तर राहावं म्हणजे सगळ्यांची इच्छा असते. आता अक्षय असू द्या, सगळी पोरं येते ती. आता सागर आपला हरपळवाडीचा, शांबाई, सुमित, अश्विन भाऊ, ही सगळी पोरं म्हणजे येते ती लांब. आज पहिलवान असलं, आता ते आज कराडवरून आले त्या बैलांसाठी, म्हणजे बैला प्रेम आहे आणि येते ती. आणि आज गुलाल झाला, समाधान आहे बऱ्याच दिवसांनी बैल काढल्याबद्दल.
आप्पा, आज किती दिवसात ना भारतला बाहेर काढलं?
आज एक महिन्यातनं काढला की. आता नाही लवकर, परत एकदा अजून 15 दिवसांनी गॅप.
आप्पा, आता तुम्ही गॅप देऊन त्याला काढताय, नक्की काय हो कारण? कारण काय काय लोक म्हणतात कमीत कमी 10 दिवसांतर बैल बाहेर निघाला पाहिजे.
शेवटी काय आहे, जनावराला म्हणजे त्याला आपण म्हणतो का एखाद्याला फ्रेशपणा अंगात, म्हणजे ही पाहिजे, एनर्जी पाहिजे ना. मग त्याच्यामुळे आणि बैल आणि पहिला भरपूर पळाला आणि प्रवास पण झाला हो. प्रवासामुळे बैलाचं जरा हे झाल्यामुळे आता बैल गॅपवरच पळावतो. म्हणून जर आता 8-10 दिवसात परत आपल्या यात्रेच्या मैदानात आहे ती, यंदा पुसेगावला पण आहे. म्हणजे इच्छा आहे आमची की 100% गुलाल करेल बैला.
आज एक महिन्यात तुम्ही सांगितलं बाहेर काढला, आज तुम्हाला गुलाला ठेवलंय, भारत विषयी काय सांगचाल?
भारत म्हणजे काय, एक भारतवर तुम्हाला तर माहित आहे की त्याच्यावर प्रेम आहे सगळ्यांचंच आमचं. आज भारत म्हणजे घरातला सदस्यच आहे आमच्या. आणि जोवर आम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे तोवर त्याच्या नावामुळे, त्याच्या जीवावर आत्तापर्यंत आम्ही आहे. म्हणजे त्यानं आमचं नाव केलं आणि आम्ही जोवर आम्ही जिवंत आहे तोवर ते नाव कधी विसरणार नाही. एवढं नाव केलेलं आहे त्यानं आमचं.
आप्पा, मी सकाळी तुमच्याकडे आलो का नाही, गटपास झाला त्यावेळेस मी म्हणलेलं पण ही गाडी 2 वेळा एक नंबर झालाय, गाडी आज गुलालात राहील.
आणि गाडीचं हे मैदान आज म्हणजे गाडी जेव्हा घालेल तेव्हा 2-3 मैदान झाली गाडी गुलालात आहे. गाडी चांगली पळते. गाडी आज चांगली पळाली.
आता आज तुम्ही धुरा ड्रायव्हरांचं कायम नाव घेत असता, कायम आता भारतचं मला वाटतं परमनंट ड्रायव्हर झाले, त्यांच्याविषयी काय सांगचाल?
ड्रायव्हर परमनंट म्हणजे घरातला ड्रायव्हर आहे. ड्रायव्हरला सकाळी म्हणजे रात्री फोन केला, ड्रायव्हर म्हणजे मैदान असलं की ड्रायव्हरांचा फोन येतो आदल्या दिवशी, काही नियोजन आहे का आपल्या गाड्यांचं. म्हणजे की ड्रायव्हरांचं असं नाही की एकच बैल धरून चालत नाही. आपली जेवढी सगळी बैल आहेत का नाही, सगळ्यांच्या गाड्या पळवत होती आणि बैल त्यांना 4 उड्या जास्तच पळतोय आता. आणि बैलाचे पूर्ण ट्रॅक्टर त्यांना गावलेले आहे. त्या दिवशी ड्रायव्हर आहे त्या दिवशी 100% बैल गुलालातच आहे. आणि म्हणजे त्यांच्या काय म्हणजे एखाद्याला ते स्टार असते ते आणि त्यांचं स्टार आहे त्या बैलावर. बैलानं आतापर्यंत त्यांनी बैल एक 5-6 मैदानात गुलालाच आहे त्यांच्यामुळे.
आप्पा, आता जी काय काय बैलगाडी क्षेत्राचे लोक काय करते, ती घरची गाडी जास्त पळवत नाही ती. आपण सलग तिसरं मैदान ही घरची गाडी पळवताय.
घरची गाडी म्हणजे ही गाडी पळते हो, दोन्ही साईडला तो पब्लिकने पळतो, भारत पब्लिकने पळतो. कोणतं टेन्शन नाही, म्हणजे कुठं नाही आली तरी. आता सेमीला तुम्ही बघितलं गाडी कुठून पळाली. सेमी झाला 10 मिनिटाच्या वेळातच आम्ही फायनलला गेलो. त्याच्यामुळे आता आणि त्यात कडनं सकाळनं धरणं त्या गाय फाटीवरनं गाडीचं लागलेलं नाही. त्या गाडीवरनं 4 नंबर केला, चांगली पळाली गाडी. ती जर गाडीमध्ये असते तर काहीतरी झालं असतं.
तर आजच्या विजयाचं श्रेय कुणाला द्यायचं?
विजय श्रेय आज म्हणजे बैलामुळे, बैलाचं श्रेय आहे सगळ्या त्याच्यात. श्रेय काय, बैल पळायला काय होऊ शकत नाही. आणि बैल पळाला, चांगला बैल पळाला.
आता तुम्ही श्यामभाई ती पहिलवान आहे ती श्यामभाई आज भैया इकडे या तुम्ही भैयांच्याकडे येतो, कारण तुम्ही जर असला बैल भैयांच्या तिथंच असतो, मला पण माहित आहे.
बैलच त्यांच्याकडे असतो.
पण कायम ज्यावेळेस तुम्ही दिसताय ना भारत बरं, कायम तुम्ही दिसताय, म्हणजे असं होत नाही कधी की भारत मैदानात आलाय आणि तुम्ही नाही.
भारत म्हणजे आपला आवडता, सगळ्यात आवडता बैल. भारत असला की मी असतोच कायम. भारत आपांचं आणि आमचं कालचं नियोजन मोठं होतं, पण अचानक नियोजन बदललं आणि घरची गाडी पळवायची ठरल्यावर मग घरची गाडी केली. सकाळीच मी आप्पासनी म्हटलं बैल आज फवाऱ्यात आहे, उकारतोय. आज आप्पा म्हटलं सगळं 100% गुलाल होणार आपला. आणि 100% गुलाल झाला. आणि बैलाचं अड्ड्याला येताना सकाळीच कळतं बैल म्हणजे काय आज परिस्थिती होय आहे. 100% बैल पळायला चांगला, काय विषय नाही.
आता पहिलवान पण आहे ते, पहिलवान काय सांगचाल, कुठं येत आहे भारत बरं कायम दिसताय?
कडेगाव. कडेगावमधनं येतो दररोज. तिथनंच 12 ते 14 किलोमीटर आहे शाळगावपासून. कडेगावमधनं येतो भारत. भारतला पळताना बघाय भारत बरंच असतो दररोज. काय विषय नाही त्यात.
तुमचं प्रेम भरपूर आहे.
हो, प्रेम पाहिजेच की.
हो जयती ना या की. मित्रांनो, आप्पा फौजींचं नाव घेते ती. फौजी, आज भारत राहिलाय गुलालात, आज काय आनंद सांगायचा?
आम्हाला आनंद म्हणजे भरपूर आहे. हा भारत बैलाने आमच्या गावचं नाव आणि मुंबईचे उत्तम शेठ गवळी यांचं नाव भरपूर ठिकाणी केलं आणि भारतनं जेवढे आमच्या गावचं नाव केलं एवढं कोणी करू शकत नाही. त्यामुळं भारतचं जेवढं बोलायचा त्याच्याविषयी कमीच आहे.
कमीच आहे. मित्रांनो, श्यामभाई आहे ती आणि आप्पा पण आहे ती. आज श्यामभाई, आता किती दिवस झालं भारत बरं, किती दिवस झालं तुम्ही येताय?
बरेच दिवस झाले.
काय सांगत चला?
हा येतो भारत आपला आवडता बैल आहे. त्यामुळे काय भारतभर असतोच कंटिन्यू मी. कुठेही असलं पाक लांब लांब पाक गेलोय भारतभर. त्यामुळे काय विषय नाही.
आता ज्यावेळेस बैल गुलालात राहतो ना, ते सगळ्यांची अपेक्षा असते आपण एवढं बैला संग झटताय सगळे तुम्ही पैलवान आहे ती तुम्ही आहे आणि गुलालात आज ठेवले ते ना, तर दोन शब्द त्याच्याविषयी काय सांग चला.
आम्हाला माहित होतं सकाळी म्हणजे आम्ही बैल उतरला उतरला आम्हाला काय 100% बोलायला आहे. कारण बैल एवढ्या फवाऱ्यात होता ना, लय जबरदस्त. त्याने एवढा खड्डा पडला इथे जाग्यावर. त्यामुळं म्हणजे आम्हाला माहितच होतं कारण गुलाल आहे. आम्ही व्यवस्थित होतो, काय टेन्शन नव्हतं आम्हाला.
मित्रांनो, धुरा ड्रायव्हर पण आहेत ती. आज आपा पुढे या. तुम्ही कायम आता परमनंट ड्रायव्हर म्हणलं तर धुरा ड्रायव्हर. आज ड्रायव्हर गाडी कशी पाहिली तुम्ही सांगा.
लय पळाली, तिन्ही फेर कडे पळालो.
असू दे.
तिन्ही पण फेर म्हणजे कडे भारत आज लय पळालाय, पहिल्यापेक्षा लय पळाला आज बैल. काय नाही विषय.
आता धुरा ड्रायव्हर, तुमचं नाव झालंय भारतमुळं, त्याच्याविषयी काय सांगायचं?
लय मोठं नाव झालंय त्याच्या.
आहे का नाही?
त्याच्यासाठी मी उठून आलो, झोपत होते 10 वाजता मी घरनी उठून आलो 10 वाजता.
कारण
मला माहित नव्हतं भारत पळाय म्हणून.
ज्यावेळेस एखादा मोठा महाराष्ट्रात आता बैलाचं नाव आहे, असल्या बैलाच्या गाडीवर तुम्हाला त्यांनी चान्स दिला, तुम्ही आता व्हायरल झाला, फेमस झाला.
नाही नाही, राणा भारत पळल्यापासून भारतची गाडी आणली, सगळी बैल पळावलेत मी आतापर्यंत टॉपचे सगळे. सगळे बैल पळावलेत, बकासूर सोडून सगळे पळावलेत बैल भारत पळावल्यापासून.
आता मित्रांनो, मी कायम बोलत असतो की ज्यावेळेस सुट्टी मेकर व्यवस्थित असतात ना, त्यावेळेस गाडी गुलाल करते. आता सागर आहे ती सुट्टी मेकर, आज काय सांग चला.
काय तर भारतचा काय विषयच नाही सुट्टीचा. बैलच ते आपला, म्हणजे त्या बैलामुळे तर मला म्हणजे नाही का, त्या बैलामुळे सगळी ओळखते ती. त्या बैल आहे म्हणून मी आहे आज. त्या बैलामुळे बैलगाडी क्षेत्रात मी आहे. या बैलापासून माझी ओळख झाली. काय ते आपण मग.
आता हे पण आहेत, काय सांग चला.
भारत म्हणजे भारत जीवच आहे. भारत सुट्टीला खाली भरपूर स्पीड आहे खाली, काय विषयच नाही.
आप्पा, मी पहिले पण तुमच्या मुलाखत घेतले ते, मी कायम बोलत असतो की भारतची उटी म्हणजे लय म्हणजे फास्ट आहे.
भारत आणि भारत उटीला फास्ट आहे, पण सागरला बैल आणि अक्षय असेल, भैया असेल, ह्यांना बैल जो उभा राहतो का नाही तो पाहिजे दुसऱ्याला बैल दमावतो. बैल निघून जाय म्हणजे त्याला माराय बघतो, पण ह्यांना बैल सागरला बैल खायना निष्ठून जातो. तुम्ही त्याच्या व्हिडिओ सगळ्या बघा की बैल खायना छकडा काढतो. तळातनं बैल लागला की मग त्याचा हेच घ्यायचा नाही.
आजपर्यंत बैल असला तर काय गोळीच बैलाची. मला असं कर बी अंगाला लावून देत नाही. गटाचा व्हिडिओ बघा आज.
10 मिनिटात तरी फायनलला सातव्या फेर सेमी पळाला, लगेच फायनलला गाडी आली आज.
लगेच तावा ताव झाला,
डबल झाला आणि कडेनं गाडी त्या आज लय पळायला लागते त्या तासानं, चांगली गाडी पळाली.
तर पुढच्या नियोजनासाठी शुभेच्छा आप्पा.
धन्यवाद.